काँग्रेस वाटताना काँग्रेसवर नाराज व्यक्त केली तिकीट देऊन आम्हाला वाऱ्यावर सोडलं जायचं सभेमध्ये अशा प्रकारची खंत देखील व्यक्त केली त्याचबरोबर जालन्याचे काँग्रेसचे खासदार आहेत त्यांच्यावर पण त्यांनी नाराज व्यक्त केली वाऱ्यावर वरात काढणं किंवा वाऱ्यावर लाता मारण हे चुकीचं असतं किंवा किंबहुना जाताना कुठेतरी एक आरोप करावे लागतात त्यातला हा असणारा एक भाग आहे काँग्रेस जेव्हा तिकीट देतो तेव्हा भारतातला सगळ्यात जुना पक्ष पंजा पंजा मेरा ले ले नी से हा तिकीट देत असताना अनेक कार्यकर्त्यांची हयात चालली जाते मात्र त्यांना पंजाब मिळत नाही वारंवार पंजाब मिळालेल्या माणसांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे कुठेतरी हा पक्षाने केलेल्या उपकाराचा आणि दिलेल्या संधीचा हा अपमान आहे त्यांनी मी प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून जो चार महिन्याच्या काळात माझी त्यांच्याशी वारंवार भेट झाली त्यानंतर मी शेजारच्या जिल्ह्यातील आहे त्यांच्याशी असणारे संबंधही जुने आहेत या सगळ्या पार्श्वभूमीवर बोलत असताना त्यांनी कधीही कुठेही पक्षाच्या घटनेबद्दल पक्षाच्या नेत्याबद्दल किंवा झालेल्या प्रसंगाच्या अनुषंगाने कुठेही नाराजी ही व्यक्त केलेली नव्हती त्यांनी पक्ष पक्ष ते सोडत आहेत पक्षाने वारंवार त्यांना संधी दिलेली आहे ते जाण्याच्या अनुषंगाने त्यांनी काही आडी अडचणी असतील तर त्या सोडवण्याच्या अनुषंगानं दस्तूर खुद्द खासदार महोदयांनी त्यांची जाऊन भेट घेतलेली होती इथं पण त्यांनी त्यांचा निर्णय घेत असल्याचे समजते त्यामुळे त्यांना चालल्या अगदी चुकी राहा याच्याशिवाय मला यावर काही टिप्पणी करायची आहे समोर की काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यांची कामं केलेली म्हणून त्यांचा पराभव झाला आणि कल्याणकारी यांच्या वेळेस पैलस गोरंटल काम केलं म्हणून असा पण आरोप झालेला यातून ते पक्ष बाहेर पडता हा काही पक्ष अंतर्गत पक्षाच्या अनुषंगाने कुठेही आरोप करून जात असताना त्यांना जाण्याकरता दुसऱ्या पक्षात जाण्याकरता त्यांचा निर्णय त्यांनी तो निर्णय त्यांच्या स्वगुष्याने घ्यावा यामध्ये पक्षाला पार्टी करण्याचं कुठलेही कारण नाही नाक ओढण्याची आवश्यकता नाही परभणीमध्ये वरपूरकर असतील कैलश गोरंटल असतील सगळे भाजपमध्ये जाता गर्दी लागली असं वाटते का तुम्हाला काँग्रेस ही मजबूत या देशातला सर्वात जुना पक्ष आहे आणि ज्या काही विरोधी पक्ष म्हणून जी भूमिका आहे ती काँग्रेस पक्ष आज या ठिकाणी करत आहेत नेते हे जरूर मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक नेते जात आहेत कोणी ईडीच्या भीतीमुळे जात आहेत अजून कोणी काही दुसऱ्या भीतीमुळे जात आहेत किंवा लालचेतून जात आहेत तेव्हा भय आणि लालच हा एकंदरीत असणारा भाजपचा खेळ आहे आणि भारतीय जनता पक्षाला दुसऱ्या पक्षाचे नेते त्यांच्या पक्षात घेताना लाज वाटली पाहिजे आणि ही त्यांनी आता लाजे त्यांची जी आहे ही गुंडाळून ठेवली आहे भवनाचा त्यांनी क्लब विधानसभेला क्लब केला आहे तर विधानसभेचा परिसर हा डब्ल्यू एफ ची आता आखाडा केला आहे आणि महाराष्ट्रभर त्यांनी आता कुठेही तत्व किंवा प्रणाली बाजूला ठेवून सरसकट काँग्रेसला फोडा अशा स्वरूपाची जी भूमिका घेतलेली आहे ही त्यांचा पक्ष पोकळ आहे त्यांना नरेंद्र मोदींचा फार ठिकठिकाणी ते गौगावा करत असतात मात्र त्यांच्याजवळ जो कोणताही करिश्मा राहिलेला नाही त्यांना दुसऱ्या पक्षातले नेते आयात केल्याशिवाय स्वतःचा पक्ष टिकणार नाही ही त्यांच्या पक्षाला लागलेली दुसऱ्या बाजूला ही घर आहे असं म्हटल्यासही आगामी काळाच्या संदर्भाच्या अनुषंगानं चुकीचं ठरणार नाही सातत्याने काँग्रेस पक्षातून जात असणारे जे लोक आहेत ती का जात आहेत हे सर्वस्तृत आहेत त्यामुळे त्यांना ब्लॅकमेल केला जात आहे महाराष्ट्रभराचा संदर्भ घेतला तर त्यांना ब्लॅकमेल केला जात आहे किंवा स्वतःच चांग मुलं करण्याच्या अनुषंगानं ते कुठेतरी जात आहे ते एकंदरीत हे देशाचं एक चित्र आहे त्यामुळे जो माणूस वारंवार आमच्या पक्षावर उभा राहिला हा जात असताना आमची निवड चुकली होती काही वर्षांपूर्वी हाच एक प्रश्न निर्माण होतो कारण आता हा संघर्षाचा काळ आहे आणि या संघर्षाच्या काळात लाभार्थी म्हणून वावरलेले आणि लाभार्थी म्हणून चांग मुलं करून गेलेली माणसं आज जर पक्षाच्या विचारधारेसोबत सोबत जर राहत नसतील तर आमची निवड कुठेतरी याच्या पहिल्याच्या काळात चुकली होती हे विनंती